असं आहे, तुमचं तर बरंच असाल हो, पण माझं अजिबात बरं नाही. अहो बत्तीस वर्षाचा झालो, अजून लग्न नाही. कोणी पोरगी द्यायलाच तयार नाही. दोन तीन डझन पुरी बघितल्या. अहो मी तर म्हणतो लोक जवळ बसून नाही तिथे लोक वास येतो म्हणत्या वास. तसा लोकसंख्येचा विचार केला ना, हजार पुरुषांमागे साडेआठशे स्त्री आहे. मग त्या दीडशे पुरुषांनी काय करायचं? काय करायचा? लय भयंकर प्रश्न आहे हो. पण तुम्ही घाबरू नका का. माझे ते दूरचे मामा आहे ना, त्यांनी मला मुलगी बघायला बोलवले. हा, पण तुम्ही सांगू नका का मी दोन तीन डझन पुरी बघितल्या आणि याला कोणी पास नाही केलं. हा, सांगू नका. मग मी आत्ताच निघतो. हा.
आलं वाटतं मला वाटतं होय बाबा, दुसऱ्याचा. आलं वाटतं मला वाटतं होय बाबा, दुसऱ्याचा.